लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास. प्राणीमित्र बंटी नांगरे पाटील यांच्यामुळे जखमी नागाला मिळाले जीवनदान. शेतात नांगरणी दरम्यान नाग ट्रॅक्टरखाली सापडून जखमी झाला होता. शिराळा आणि नाग यांचे नाते हे जगप्रसिद्ध आहे. येथे नागाला भाऊ मानले जाते. नुसते मानले जात नाही तर ते नाते निभावलेही जाते, याचा अनेकदा प्रत्यय आला आहे. शिराळा तालुक्यातील आंत्री येथील एका शेतात नांगरणी करत असताना ट्रॅक्टरच्या नांगराच्या फाळ्याखाली येऊन एक नाग गंभीर जखमी झाला. ही घटना सोमवार दिनांक एकोणीस रोजी दुपारच्या सुमारास घडली. शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत असताना अचानक त्यांच्या ट्रॅक्टरसमोर एक नाग दिसला. मात्र त्याआधीच तो नांगराच्या फाळ्याखाली येऊन गंभीर जखमी झाला. जखमी नाग पाहताच शेतकऱ्यांनी त्वरित ट्रॅक्टर थांबवले आणि प्राणी मित्र श्रीराम बंटी नांगरे पाटील, श्रेयस पाटील, दिग्विजय शिंदे, ऋषिकेश घोडे, सर्वम नांगरे, स्वराज नांगरे यांना माहिती दिली. या सर्वांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमी नागाला उपचारासाठी पशुवैद्यकीय रुग्णालयात शिराळा येथे दाखल केले. यावेळी वनविभाग शिराळा व doctor Shubhangi Aragade, doctor Vishwadeep Desai, doctor Anil Pardhi यांनी उपचार केले. निसर्गातील जैवविविधतेचे रक्षण करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे, असे आवाहन श्रीराम फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीराम नांगरे पाटील यांनी केले आहे. अशा घटनांमध्ये शक्य तितक्या लवकर मदत करणे आणि योग्य संस्थेशी संपर्क साधणे आवश्यक असल्याचे बंटी नांगरे पाटील म्हणाले.